वाघांच्या संरक्षणासाठी उपाययोजना राबविल्या जात असताना अवघ्या साडेचार महिन्यात 75 व्याघ्रमृत्यू नोंद झाली आहे. यातही 12 एप्रिल ते 13 मे दरम्यान 16 वाघ देशाने गमावले आहेत. यातील 8 घटना मध्य प्रदेशात तर 5 महाराष्ट्रात घडल्या आहेत. राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाच्या ताज्या आकडेवारीनुसार देशात जानेवारी ते 13 मे या 4 महिन्यात वन्यजीवांच्या झुंजीत, अपघातात, शिकार वा नैसर्गिकरित्या अशा विविध कारणांनी 75 वाघांचा मृत्यू झालाय. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशात सर्वाधिक 23 मृत्यूची नोंद झाली आहे. चालू वर्षात देशात झालेल्या व्याघ्र मृत्यूंपैकी महाराष्ट्र व मध्य प्रदेश या दोन राज्यात मिळून आतापर्यंत 61% मृत्यू झाले. वाघांच्या वाढत्या मृत्यूने वन्यजीव प्रेमींनी चिंता व्यक्त केली आहे. मुळात प्रोजेक्ट टायगरच्या माध्यमातून मागील 5 दशकात देशात वाघांच्या संख्येत वाढ झाली. ही बाब समाधानकारक मानली जात असताना शिकारीच्या घटनांमध्ये वाढ झाली. बहेलिया आणि बावरिया टोळ्यांकडून मागील 5 वर्षात देशभरात 100हून अधिक वाघांच्या शिकारीच्या घटना ह्या घडवून आणण्यात आल्याचं समोर आलं होतं. जानेवारीमध्ये राजुऱ्यात बहुचर्चित बहेलिया टोळीला अटक करण्यात आल्यानंतर शिकारीच्या अनुषंगाने अनेक तथ्य समोर आले. वाघांच्या अवयव तस्करीचे आंतरराष्ट्रीय नेटवर्कही स्पष्ट झालं होतं. यातच रेल्वे अपघातही वाढल्याने सुरक्षित उपाययोजनांची गरज व्यक्त होऊ लागली आहे. Bureau report, RCN news.